नमस्कार वायटी फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज थोडंसं बोलणार आहे तुमच्याशी, तर तुम्हाला तो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहे त्यासाठी. तर मला अशी कधी हिंमतच झाली नाही की आपण असा व्हिडिओ बनाव, म्हणजे कॅमेरा फ्रंट कॅमेऱ्याने आपण तो बनवावं. आता मी व्हिडिओ बरंच बनवते, पण सगळे बॅक कॅमेरे माझे व्हिडिओ असतात. तर तुम्ही जर पाहत असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले असेल. थोडेसे मी व्हिडिओ बनवले होते फ्रंट कॅमेऱ्याने जेव्हा मी गावाला होते, जे घराचे वगैरे आम्ही घर बांधत होतो तेव्हा घराचे वगैरे मी व्हिडिओ तुम्हाला दाखवत होते. तर तेव्हा मला असं एवढं वाटत नव्हतं की एवढी भीती वाटत नव्हती, पण आता मला थोडीशी भीती वाटते, थोडंसं नर्वसनेस फील होतो की आपण फ्रंट कॅमेऱ्याने जेव्हा व्हिडिओ बनवतो तेव्हा लोकांना आवडतील की नाही, किंवा असं थोडंसं हिंमत नव्हती. आणि इथून मागच मला बनवायचे होते म्हणजे असे व्हिडिओ फ्रंट कॅमेऱ्याने, पण ती मला हिंमतच कधी झाली नाही, ते धाडस माझ्यात कधी आलंच नाही, कारण मी एक इंट्रोवर्ट आहे आणि जे इंट्रोवर्ट आहे त्यांना समजेल की परिस्थिती काय असते अशा लोकांची, आणि मी त्यातलीच एक आहे इंट्रोवर्ट. तर शाळेतही मी कधी असं म्हणजे गेले दसादसा आणि पार्टिसिपेट केलं आहे किंवा काही प्रोजेक्टमध्ये असे धाडकन असं काहीतरी बोलले, असं कधीच झालेलं नाही आहे. त्यामुळं अनेक लोकांशी कनेक्ट नाही होता येत मला पटकन, कारण मी खूप इंट्रोवर्ट आहे. आणि आता तुमच्याशी मी कनेक्ट होते कारण ती हिंमत मी एकवटून आज हा व्हिडिओ बनवते. आणि थोडंसं मला एक दडपण पण आलेलं आहे की आता आपण हा व्हिडिओ बनवतो आहे, पण आता लोकांना आपले व्हिडिओ आवडणार आहे की नाही. आता इथून मागं तुम्ही माझे जे व्हिडिओ पाहिले असतील त्याला तुम्ही छान प्रतिसाद दिलेला आहे, माझे शॉर्ट थोडेसे व्हायरल गेलेले आहेत. आता चार महिन्यापूर्वी मी चॅनल ओपन केलेला होता, तेव्हा मला वाटलं नव्हतं की एवढ्या कमी दिवसात माझे एवढे सबस्क्रायबर पूर्ण होतील, आणि ते झाले तीन हजार आता आपले चॅनलवरती सबस्क्रायबर होणार आहेत. आता तुम्ही जर माझा डेली चॅनल जर पाहत असाल तर तुम्हाला क माहितीच असेल की तीन हजार आता होतील आपले लवकरच, म्हणजे आता पाच दहाच त्याला कमी आहे, तर होतील दोन तीन दिवसात असं मी आशा करते. आणि त्या व्हिडिओला तुम्ही खूप प्रेम सपोर्ट दिलेला आहे, आणि इथून पुढेही माझे जे व्हिडिओ येणार आहेत तर त्या व्हिडिओला तुम्ही मला प्रेम द्या, सपोर्ट द्या, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण त्याच्यावरती तुम्हाला आता मी जे ब्लाऊजचे व्हिडिओ दाखवत होते, ब्लाऊजच्या वेगवेगळ्या डिझाईन मी तुम्हाला त्यामध्ये दाखवत होते, किंवा साड्या ज्या माझ्याकडे येत होत्या त्या मी दाखवत होते. तर आता इथून पुढे आपल्या चॅनलवरती कुकिंगचे पण व्हिडिओ येणार आहेत, थोडेसे डेली ब्लॉगिंग वगैरे म्हणतात ते पण येणार आहे. तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नक्कीच ते आवडतील अशी मी आशा करते, आणि तुम्हाला आवडतील असेच मी कंटेंट बनवणार बनवणार आहे. तर प्लीज मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, आणि प्लीज मला तुमच्या सपोर्टची खूप खरंच गरज आहे खरंच. तर मला सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला <laughs> प्लीज सबस्क्राईब करा. आणि मला असं वाटतं की आता हीच वेळ होती आहे, योग्य वेळ होती की आपण एकमेकांशी कनेक्ट व्हायला हवं आहे. कारण आता यूट्यूबची पण ती पॉलिसी आलेली आहे की पंधरा जुलैपासून आता ती सुरू होणार आहे. आपला फेस रिव्हिलिंग कंटेंट आपल्याला बनवायचा आहे किंवा ओरिजिनल व्हॉईस, आपला फेस दिसला पाहिजे कॅमेऱ्यावरती, असे आपल्याला व्हिडिओ बनवायचे आहेत. आणि एक आपल्याला म्हणजे त्याने आपल्यालाच फायदा होणार आहे, आपल्या ऑडियन्सशी आपल्याला कनेक्ट होणार आहे. जे बॅक कॅमेऱ्याने व्हिडिओ बनवत होते, जे कंटेंट क्रिएटर, त्यांनी आता समोर यायला हवे असं मला वाटते. जशी मी हिंमत आता इंट्रोवर्ट आहेत, खूप सारे इंट्रोवर्ट आहेत जे ज्यांचे चॅनल आहेत ते येत नाहीत फ्रंट कॅमेऱ्यावर, तर आता तुम्ही पण या, जेणेकरून एक तुम्हाला हिंमत भेटेल आणि एक लोकांशी कनेक्ट करायला तुम्हाला मदत होईल ह्या याने. आता खूप सारे क्रिएटर्स आहेत, त्यांना तुमच्या सपोर्टची गरज आहे, तर त्यांनाही सपोर्ट करा. जे छोटे छोटे चॅनल आहे त्यांना सपोर्ट करा. जसा माझा चॅनल आहे तसं मला जसं सपोर्ट करताय तुम्ही, जसं दुसऱ्यांच्या चॅनलला सपोर्ट करताय ना तसं मलाही करा. आणि तुमचे जे काही क्यू एन असतील तर ते मला कमेंटमध्ये नक्की विचारत जा, मी त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा, तर कारण तुमच्या प्रेमाची सपोर्टची मला खूप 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 गरज आहे. तर चला भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच. तोपर्यंत थोडीशी मी हिंमत परत माझ्यात घेऊन येते की आपण परत असा काहीतरी व्हिडिओ बनवायला पाहिजे म्हणून. तर चला, thank you for watching, bye. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय.